नमस्कार मैत्रिणी, रक्षाबंधनानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 या वेळेतच करा रक्षाबंधन साजरा, जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात प्रत्येक सणाचे एक विशेष असे महत्त्व असते. त्यात रक्षाबंधन हा सण प्रत्येक भाऊ बहिणीसाठी खास असा हा मानला जाणारा सण आहे. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा सण आपण घरोघरी मोठ्या आनंदात आणि उत्साहात हा सण आपण साजरा करत असतो. त्यानिमित्ताने बहीण आपल्या भावाच्या मनगटावर सुंदर अशी राखी बांधत असते आणि त्याला ओवाळत असते, गोड मिठाई भरवते, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखासाठी प्रार्थना करत असते. यावेळी बहिणीला भेटवस्तू देत भाऊ हा बहिणीला भेटवस्तू देत असतो आणि तिच्या संरक्षणाची हमी करत असतो. असा हा रक्षाबंधनाचा सण हिंदू दिनदर्शनानुसार भाऊ बहिणीतील पवित्र नाते जपणारा असा हा रक्षाबंधन हा सण श्रावण शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला हा आपण साजरा करत असतो. मात्र नक्की कोणत्या तारखेला हा सण येणार आहे आणि कोणत्या शुभ मुहूर्तावर आपण हा सण साजरा करायचा आहे याच्या माहितीला आता आपण सुरुवात करूया. 2025ला पौर्णिमा तिथी ही 8 ऑगस्ट 2025ला दुपारी 2:12 ही पौर्णिमा तिथी सुरू होत असते आणि 9 ऑगस्ट 2025ला 1:24 दुपारी ही संपत असते. त्यामुळे उदयतिथीनुसार आपण हा सण आपण 9 तारखेला 9 ऑगस्ट 2025ला हा सण आपण साजरा करणार आहोत. तसेच ह्या वेळेला भद्राकाळ हा 7 तारखेला रात्री 2:24 सुरू होतोय आणि तो 8 तारखेला रात्री 1:51 संपतोय. त्यामुळे आपण उदयतिथीनुसार 9 तारखेलाच आपण पौर्णिमा रक्षाबंधन हा सण आपण साजरा करणार आहोत. 9 तारखेलाच आपण रक्षाबंधन हे आपण साजरी करायचे आहे. मात्र 9 तारखेला पौर्णिमा तिथी ही 9 तारखेला दुपारी 1:24पर्यंतच आहे. त्यामुळे आपण <clears throat> त्याचा शुभमुहूर्त कोणता, कोणत्या वेळेला आपण रक्षाबंधन साजरा करायचा आहे, राखी बांधायची आहे, या शुभमुहूर्ताचा आता आपण माहिती पाहूया. रक्षाबंधनाचा शुभमुहूर्त हा 9 ऑगस्ट 2025ला सकाळी 5:46 सुरू होत आहे. त्यातला पहिला मुहूर्त हा सकाळी 5 वाजून 46 मिनिटापासून ते 9 वाजून 5 मिनिटापर्यंत हा पहिला मुहूर्त आहे. 5:46 ते 9 वाजून 5 मिनिटापर्यंत हा सकाळचा पहिला मुहूर्त आहे. दुसरा मुहूर्त हा सकाळी 10 वाजून 46 मिनिटापासून ते 11 वाजून 28 मिनिटापर्यंत हा दुसरा शुभमुहूर्त आहे. तसेच तिसरा शुभमुहूर्त हा अभिजित मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त हा अतिशय सुंदर आणि सर्वात शुभमुहूर्त असा हा अभिजित मुहूर्त म्हटलेला आहे. तर अभिजित मुहूर्त हा 11 वाजून 59 मिनिटापासून ते 12 वाजून 53 मिनिटापर्यंत असा हा अभिजित हा शुभ मुहूर्त आहे. त्यामध्ये आपण हा रक्षाबंधन आपण हा सण साजरा आपण करू शकतो. ह्यावेळेस भद्राकाळ नसल्याने आपण कोणतीही आपल्याला अडचण आलेली नाही. मात्र राहू काळ जे मानणारे असतात त्यांनी सकाळी 9 वाजून 6 मिनिटापासून ते 10 वाजून 46 मिनिटापर्यंत हा काळ राहू काळ असल्याने आपण ह्या वेळेस रक्षाबंधन करू नये. तसेच दुपारी पौर्णिमा तिथी ही 9 ऑगस्टला दुपारी ही पौर्णिमा तिथी 1 वाजून 24 मिनिटापर्यंतच आहे. त्यामुळे आपण 9 ऑगस्टला आपण दुपारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंतच आपण रक्षाबंधन हा सण आपण साजरा करायचा आहे. पण ज्यांना काही अडचण असल्यास त्यांनी दिवसभर रक्षाबंधन केलं तरी चालेल, मात्र पौर्णिमा तिथी ही नाही. मात्र तुम्ही पौर्णिमा तिथी जर मानत जर नसेल तर दिवसभर जरी तुम्ही रक्षाबंधन हा सण साजरा केला तरी काहीही फरक पडत नाही. मात्र शक्यतो 1 वाजून 24 मिनिटापर्यंतच रक्षाबंधन हा सण साजरा केला तरी अतिशय छान. तर असा हा शुभ मुहूर्त तुम्हाला सांगितलेला आहे. तर असा हा बहीण भावाचा पवित्र असा हा सण आपण सर्वांनी शुभ मुहूर्त पाहूनच साजरा करा आणि आपल्या आनंदात आता हा सण आपण आनंदात आणि उत्साहात हा सण आपण साजरा करावा. हा सण सर्वांनी उत्साहात आणि आनंदात साजरा करा. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.